Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र कारागृह विभाग, महाराष्ट्र प्रिझन डिपार्टमेंट इथनं भरती आलेली आहे आणि ही भरती असणार आहे महाराष्ट्रामध्ये. 255 वेकन्सीज आहे. एज लिमिट 18 ते 38 वर्षे असणार आहे. तर चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटवर जाण्याआधी ज्याने कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. तर ही आहे ऑफिशियल वेबसाईट आणि इथे आपण वरती पाहू शकता भरती. भरतीवर क्लिक करायचं आहे. भरतीवर क्लिक केल्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे आणि पहिलीच जी लिंक आहे ऑनलाईन अर्ज लिंक डाउनलोड याच्यावर क्लिक करायचं आहे. आता IG prison recruitment apply online याच्यावर क्लिक करून आपल्याला डिटेल ॲडव्हर्टिजमेंट पहिले डाउनलोड करायची आहे आणि ती व्यवस्थित वाचायची आहे. आपली डिटेल ॲडव्हर्टिजमेंट आहे आणि जिथनं आपण डिटेल ॲडव्हर्टिजमेंट डाउनलोड केली तिथेच खाली न्यू रजिस्ट्रेशनसाठी क्लिक here आणि ऑलरेडी रजिस्टरसाठी क्लिक here. इथे डेट्स दिलेले आहे, important date, starting date 1 January 2024, closing date 21 January 2024 आणि काही प्रॉब्लेम आल्यास फोन नंबर आणि email ID mention, email ID नाही आहे, फक्त फोन नंबर मेन्शन आहे. चला तर पाहूया PDF. पाहू शकता तुम्ही, महाराष्ट्र शासन कारागृह विभागांतर्गत लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक, निम्नश्रेणी तसेच तांत्रिक संवर्गातील गट क खालील नमूद केलेल्याप्रमाणे 255 पदांची सरळ सेवा भरतीकरिता अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे या कार्यालयाकडून महाराष्ट्रात एकूण 36 जिल्ह्यांच्या केंद्रावर ऑनलाईन CBT परीक्षा घेण्यात येईल. तर सगळ्याच जिल्ह्यामध्ये एक्झाम होऊ शकते, तर तुम्ही त्यात भाग घेऊ शकता आपल्या जिल्ह्यात राहून. तर पाहू शकता पदनाम लिपिक, लिपिकच्या सगळ्यात जास्त जागा 125 जागा आणि वेतन श्रेणी पाहू शकता खूपच चांगली आहे आणि लिपिकसाठी कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण करणे आवश्यक असेल. वरिष्ठ लिपिक 31 जागा आहे. पगार पाहू शकता खूपच चांगला आहे आणि यासाठी सुद्धा पदवी परीक्षा उत्तीर्ण आवश्यक असेल. लघुलेखक निम्न श्रेणी 4 आणि त्याच्यासाठी तुम्हाला टायपिंग स्पीड असायला हवी. मिश्रक 27, MSc HSC तत्सम औषध व्यावसायिका. त्यानंतर शिक्षक 12 आणि पगार पाहू शकता खूप चांगला आहे HSC.
SSC किंवा तत्सम शिक्षण पदविका उत्तीर्ण, प्रौढ शिक्षक वर्ग चालविण्याचा पूर्वानुभव असल्यास प्राधान्य, म्हणजे प्रौढ लोकांना जर तुम्ही शिकवलं असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येईल. शिवणकाम निर्देशक 10, पुन्हा SSC, Maharashtra तंत्रज्ञान शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य मास्टर टेलर प्रमाणपत्र तसेच टेलरिंग फर्ममध्ये 2 वर्षाचा अनुभव. त्यानंतर सुतारकाम 10, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 8, बेकरी निर्देशक 4, ताणाकार 6, विणकाम निर्देशक 2, चर्मकला निर्देशक 2, यंत्रनिदेशक 2, निटींग अॅण्ड विव्हिंग निर्देशक 1, करवत्या 1, लोहारकाम निर्देशक 1, कातारी 1, गृह पर्यवेक्षक 1, पंजा व गालीचा निदेशक 1, ब्रेललिपि निदेशक 1, जोडारी 1, प्रिप्रेटरी 1, मिलिंग पर्यवेक्षक 1, शारिरिक कवायत निदेशक 1, शारिरिक शिक्षण निदेशक 1, अशा एकूण 255 जागा. आता हे सगळं वाचल्यानंतर आपण ज्या पदासाठी व्यवस्थित बसतो आहे त्या प्रवर्गासाठी तुम्हाला फॉर्म भरता येईल, ॲप्लिकेशन करता येईल आणि परीक्षा दिनांक संकेतस्थळावर उपलब्ध असेल. पदसंख्या ही कमी जास्त होऊ शकते आणि तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट प्रोड्यूस करायचं जर तुम्ही कास्टमध्ये बसत असाल कोणत्या, तर आरक्षण निहाय माहिती इथे दिलेली आहे. महिला आरक्षण, दिव्यांग आरक्षण, खेळाडू आरक्षण, अनाथ आरक्षण, सगळ्यांची माहिती इथे देण्यात आलेली आहे. माजी सैनिक आरक्षण, प्रकल्पग्रस्तांसाठीचं आरक्षण, भूकंपग्रस्तांसाठीचं आरक्षण. तर आपण पाहूया, शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. प्रत्येक पदासाठी तिथे व्यवस्थित तक्त्यामध्ये तुम्ही वाचू शकता. पात्रता पहिलं भारतीय नागरिकत्व असावं आणि इथे पुन्हा आवश्यक वयोमर्यादा दिलेली आहे. तर वयोमर्यादा जसं मी म्हटलं 18 वर्ष ते 38 वर्षापेक्षा जास्त नसावे, किमान 18 आणि कमाल 38 वर्ष आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी 43 वर्ष असणार आहे. तर प्रत्येक प्रवर्गासाठी इथे राखीव प्रवर्गासाठी पण वेगवेगळे आरक्षण आहे. वर्ष ते कालावधी वाढवून देण्यात आला आहे. परीक्षेचे स्वरूप देण्यात आलेले आहे. मराठी, इंग्रजी दोघांना 25 प्रश्न असतील आणि 50 गुण असतील, म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण. सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी पुन्हा 25 प्रश्न 2 गुण असणार आहे, म्हणजे 50 गुण आणि एकूण गुण असणार आहे 100 आणि गुण असणार आहे 200. लिपिक, वरिष्ठ लिपिक तसेच पदानुसार हे बदलत जाणार आहे. तर तुम्ही ज्या पदासाठी पात्र असाल त्यासाठी तुम्ही तो तक्ता अवश्य व्यवस्थित वाचावा. 45 गुण टक्के प्राप्त करणे आवश्यक राहील.
त्यानंतर अपलोड करायचे आहे तुम्हाला विविध समांतर आरक्षण असलेले. आता कोणते प्रमाणपत्र, कागदपत्रे आवश्यक असणार आहे ते दिलेलं आहे, ते तुम्हाला अपलोड करायचे आहे ॲप्लिकेशन करताना. आणि या सर्वसाधारण सूचना आहे. ॲप्लिकेशन कसं करायचं आहे, जसं आपल्याला माहिती आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आधी करावं लागतं, ईमेल ID, phone number आणि मग त्याच्यावर तुम्हाला कन्फर्मेशन मेसेज येतो आणि मग तुमचं रजिस्ट्रेशन हे होऊन जातं आणि मग तुम्ही टप्प्याटप्प्याने फॉर्म भरू शकता किंवा एखाद्या वेळेला सुद्धा भरून घेऊ शकता. आता फी किती असणार आहे? खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये आणि ही फी नॉन रिफंडेबल असेल. त्यानंतर तुमचं फॉर्म भरून झाल्यावर फी भरावी लागते, ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. अर्ज करायचा कालावधी 1 जानेवारी 2024पासून सुरू झाला आहे, ते 21/1/2024 पर्यंत असणार आहे आणि परीक्षेचा कालावधी तुम्हाला ऑनलाईन वेबसाईटवर चेक करायचा आहे. त्यानंतर सर्वसाधारण सूचना वाचून घ्यायचं आहे. प्रवेशपत्रावर सूचना येतील त्या वाचून घ्यायच्या आहे आणि 27 पानांची ही PDF आहे, ती तुम्ही काळजीपूर्वक वाचून घ्यायची आहे. आता हा पदभरतीचा तपशील आहे, तुम्ही पाहू शकता. सामाजिक प्रवर्ग, समांतर आरक्षण दोघीही इथे लिहून दिले आहे. तुम्ही तुमच्या तुमच्या पदासाठी हे आरक्षण बघू शकतात. तर या व्हिडिओसाठी इतकंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नव्या व्हिडिओची वाट पहा. Thank you so much.